महत्त्वाची सूचना, सदर माहिती आम्ही म्हाडाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध झालेल्या अंतिम प्रारूप यादीच्या अनुषंगाने देत आहोत. यामध्ये काही अंशी चुका असू शकतात. यासाठी कृपया आपण संकेतस्थळावरील अंतिम यादीचे अवलोकन करावे. धन्यवाद. तर मित्रांनो, आज मुंबई मंडळाच्या 2030 घरांसाठीची अंतिम प्रारूप यादी प्रसिद्ध झालेली आहे आणि आता या अंतिम प्रारूप यादीच्या नुसारच आपल्याला आता एक अंदाज येईल की नेमका किती स्पर्धक स्पर्धेमध्ये आहेत, कारण 576 लोक जवळजवळ यामध्ये अपात्र झाली होती, त्यांना कुठेतरी संधी देण्यात आल्यामुळं या लिस्टमध्ये थोडाफार बदल होऊ शकते असं मी मागच्या वेळी सांगितलं होतं आणि त्याच्यामुळे जास्त डिटेल्स आपण या लॉटरी संदर्भात किंवा या यादी संदर्भात पाहिलेले नव्हते. पण आता मात्र आज मित्रांनो आपण पहिलं पाहूया की नेमका कोणत्या कोणत्या उत्पन्न गटामध्ये किती अर्ज आलेले आहेत हे आज पाहूया आणि पुढील भागात आपण या लॉटरीमध्ये संभाव्य विजेत्यांची यादी पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर जी काही यादी प्रसिद्ध झाली मित्रांनो, यादी कशी पाहिजे आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे, तरीसुद्धा नेमकं यादी कशी पाहिजे आणि नेमका कोणत्या कोणत्या संकेत क्रमांकामध्ये किती अर्ज आलेले आहेत हे आज आपण सविस्तररित्या जाणून घेऊया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जी काही यादी प्रारूप यादी जाहीर झालेली ती अंतिम असल्यामुळं आता हे नंबर्स फायनल झालेले आहेत. सोडतीसाठी एकूण प्राप्त अर्ज आहेत मित्रांनो 1,13,811. सोडतीसाठी पात्र ठरलेले अर्ज आहेत 1,13,542 आणि सोडतीतून बाद ठरलेले अपात्र ठरलेले अर्ज आहेत 269. म्हणजे जवळजवळ 567 जे काही अर्ज होते त्याच्यापैकी 269 हे फायनली अंतिमतः अपात्र ठरलेले आहेत. म्हणजे आता ह्या नंबरमध्ये काही बदल होणार नाही आहे. हे सगळे नंबर्स, हे सगळे अर्ज आता अंतिमतः लॉटरीसाठी पात्र झालेले आहेत जे 1,13,542 आहेत. आता पहा मित्रांनो, या ठिकाणी जे काही अंतिम म्हणजे अंतिमतः सोडतीसाठी पात्र हे नंबर जे ते फायनल झालेले आहेत. आता याच्यात काही बदल होणार नाही आहे. तर पहिले ज्यात आपण पाहूया नव्याने बांधकाम सुरू असलेल्या सदनिका, म्हणजे ज्या अंडर कन्स्ट्रक्शन आहेत, संकेत क्रमांक 473 ते 491 याच्यामध्ये उपलब्ध घरे होते मित्रांनो 1327 आणि एकूण प्राप्त अर्ज आहेत 47,497. यानंतर दुसऱ्या प्रकारचे घरे होती विकास नियंत्रण नियमावली, अर्थातच खाजगी विकासकांचे घरे जी DCPR अंतर्गत, त्याच्यामध्ये एकूण उपलब्ध घरे होती मित्रांनो 370 आणि 370 घरांसाठी एकूण प्राप्त अर्ज आहेत 18,798 जे अंतिमतः पात्र ठरलेले आहेत. आणि त्यानंतर विखुरलेल्या सदनिका, मुंबई मंडळाच्या विखुरलेल्या सदनिकामध्ये एकूण 333 सदनिका होत्या, त्यासाठी तब्बल 47,247 अर्ज आलेले आहेत. सगळ्यात हायेस्ट, सगळ्यात जास्त कॉम्पिटिशन या ठिकाणी दिसून येत आहे. आता आपण पहिलं पाहूया नव्याने बांधकाम सुरू असलेल्या सदनिका अंतर्गत जे काही अत्यल्प उत्पन्न गट, अल्प उत्पन्न गट, मध्यम आणि उच्च या चारही सदनिकांची आपण माहिती पाहणार आहोत. आता यामध्ये मित्रांनो अत्यल्प उत्पन्न गटासाठी एकच ठिकाण आहे, ते म्हणजे संकेत क्रमांक 473 अँटॉप हिल वडाळा. या ठिकाणी 87 घरांसाठी 2558 अर्ज आलेले आहेत. अर्थातच एका घरामागे 29 अर्जदार हे स्पर्धेमध्ये आहेत. अर्थातच अँटॉप हिल वडाळा या ठिकाणी सुद्धा बऱ्याच चांगल्या प्रमाणात कॉम्पिटिशन असल्याचं दिसून येत आहे.
यानंतर अल्प उत्पन्न गट. अल्प उत्पन्न गटासाठी एकूण 395 घरे उपलब्ध होती. त्याच्यामध्ये 29,787 अर्ज दाखल झालेत. अर्थातच LIGमध्ये एका घरामागे 75 अर्ज दाखल झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये सुद्धा उत्पन्न जे काही ठिकाण आहेत, संकेत क्रमांकानुसार माहिती पाहूया मित्रांनो. तर या ठिकाणी पहिला संकेत क्रमांक आहे 474, जे काही कन्नमवारनगर विक्रोळी या ठिकाणी पॉकेट 2मध्ये 88 घरे 2 BHKची, त्या घरांसाठी 4019 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे 46 अर्जदार या स्पर्धेमध्ये उतरलेले आहेत, जे 2 BHKची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली होती. यानंतर संकेत क्रमांक 475, इमारत क्रमांक 12 बी, कन्नमवारनगर विक्रोळी या ठिकाणी 1 BHKची 86 घरे आहेत मित्रांनो. त्यासाठी 5032 अर्ज दाखल झालेले आहेत आणि एका घरामागे 59 अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत. यानंतर संकेत क्रमांक 476, शिवधाम कॉम्प्लेक्स मालाड या ठिकाणी 2 BHKची 23 घरे उपलब्ध आहेत. त्या ठिकाणी 3670 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे 160 अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत. त्यानंतर तिथेच संकेत क्रमांक 477, अतिशय महत्त्वाचा संकेत क्रमांक आहे. शिवधाम कॉम्प्लेक्स मालाड या ठिकाणी 2 BHKची 45 घरे उपलब्ध होती. त्या 45 घरांसाठी 9499 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे 211 स्पर्धक स्पर्धेमध्ये आहेत. खूप तगडी स्पर्धा आहे मित्रांनो या ठिकाणी. यानंतर संकेत क्रमांक 478, शिवधाम कॉम्प्लेक्स याच ठिकाणी मालाड या ठिकाणी 20 घरे 2 BHKची आणि त्या घरांसाठी 2512 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच 126 अर्जदार स्पर्धेमध्ये आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक 479, खडकपाडा दिंडोशी या ठिकाणी 1 BHKची 87 घरे उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये 3564 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे 41 स्पर्धक किंवा 41 अर्जदार आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक 480, खडकपाडा दिंडोशी याच ठिकाणी 2 BHKची 46 घरे आहेत. 46 घरांसाठी 1493 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे 32 अर्ज आलेले आहेत. यानंतर मित्रांनो मध्यम उत्पन्न गट MIG याच्यासाठी एकूण उपलब्ध घरे होती 649 आणि 649 घरांसाठी 9704 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच MIGच्या एका घरासाठी 15 अर्ज आलेले आहेत. आता MIGचा संकेत क्रमांकानुसार जर माहिती पाहायची म्हटलं तर संकेत क्रमांक 481, इमारत क्रमांक 12A, Kannamwar नगर विक्रोळी या ठिकाणी 2 BHKची 86 घरे उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये 1150 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे 13 अर्ज आलेले आहेत. यानंतरचा महत्त्वाचा स्कीम कोड क्रमांक आहे 482, पहाडी गोरेगाव या ठिकाणी 2 BHKची 35 घरे आहेत मित्रांनो. त्या घरांसाठी 1379 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे 39 अर्ज दाखल झालेले आहेत. यानंतर संकेत क्रमांक 483, पहाडी गोरेगाव या ठिकाणी 2 BHKची 35 घरे आहेत. त्या ठिकाणी 1951 अर्ज आलेले आहेत. अर्थातच 30 अर्ज याच ठिकाणी दाखल झालेले आहेत. यानंतर संकेत क्रमांक 484, पहाडी गोरेगाव या ठिकाणी 2 BHKची 127 घरे आहेत. त्या ठिकाणी 3139 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे 25 अर्ज आलेले आहेत. यानंतर आहे स्कीम कोड क्रमांक 485, पहाडी गोरेगाव या ठिकाणी 2 BHKची 30 घरे आहेत. त्या ठिकाणी 850 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे 28 अर्ज आलेले आहेत.
यानंतर भरपूर डिमांड असलेला प्रकल्प, अर्थातच स्कीम कोड क्रमांक 486, शिवधाम कॉम्प्लेक्स, मालाड या ठिकाणी 2 BHKची एकच घर आहे मित्रांनो. त्या ठिकाणी 290 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरासाठी 290 अर्ज आलेले आहेत. त्यानंतर संकेत क्रमांक 487, कोपरी पवई या ठिकाणी 2 BHKची 112 घरे आहेत. त्या ठिकाणी 957 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे 9 अर्ज आलेले आहेत. यानंतर संकेत क्रमांक 488, कोपरी पवई या ठिकाणी 2 BHKची घरे आहेत मित्रांनो, 117 घरे आहेत. त्या ठिकाणी 525 अर्ज आलेले आहेत. अर्थातच एका घरामागे 4 अर्ज दाखल झालेले आहेत. इथे मात्र स्पर्धा थोडी कमी असल्याचे दिसून येते. यानंतर स्कीम कोड क्रमांक 489, कोपरी पवई या ठिकाणी 2 BHKची 106 घरे आहेत. त्यामध्ये 362 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे 3च अर्ज दाखल झालेले आहेत. इथे घरे लागण्याचे जास्त चान्सेस आहेत. यानंतर शेवटचा उत्पन्न गट आहे मित्रांनो, उच्च उत्पन्न गट, अर्थातच HIG. HIGसाठी एकूण 196 घरे उपलब्ध होती. त्यासाठी 5445 अर्ज दाखल झालेले आहेत. HIGमध्ये जर सरासरी बघितली तर सरासरी एका घरामागे 28 अर्ज दाखल झालेले आहेत. आता आपण संकेत क्रमांकानुसार पाहूया. या ठिकाणी संकेत क्रमांक 490, कोपरी पवई या ठिकाणी 3 BHKची 91 घरे उपलब्ध आहेत. 91 घरांसाठी 1211 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरासाठी 13 अर्ज आलेले आहेत. यानंतर अंतिमतः आहे स्कीम कोड क्रमांक 491, पहाडी गोरेगाव या ठिकाणी 3 BHKची 105 घरे उपलब्ध होती. त्यासाठी 4235 अर्ज दाखल झालेले आहेत. अर्थातच एका घरामागे 40 अर्ज आलेले आहेत. आता जे काय मी डेटा देतोय मित्रांनो, तो सरासरी डेटा काढलेला आहे. आम्ही परत सांगतो, याच्यामध्ये थोडाफार कदाचित एखादी नजर चुकीने एखादी चूक असू शकते. सर्व अर्जदारांना सोडतीसाठी खूप खूप शुभेच्छा. आपल्याला आपल्या स्वप्नातील घर मिळो हीच सदिच्छा.
आता ही आज मित्रांनो ही अंतिम प्रारूप यादी आहे मित्रांनो. आता लवकरच याची 8 ऑक्टोबर 2024 रोजी याची लॉटरी शंकरराव चव्हाण जे काही नाट्यगृह आहे, शंकरराव चव्हाण सेंटर आहे नरिमन पॉईंटला मंत्रालयासमोर, तिथे याची लॉटरी जाहीर केली जाणार आहे सकाळी 11 वाजता. आणि म्हणून तुम्हाला याच्या संदर्भातला मेसेज येईल, याच्या संदर्भातलं मेल येईल. त्याशिवाय हे सगळे सोडत तुम्ही घर बसल्या ऑनलाईन पाहू शकता, कारण ऑनलाईनसाठी लिंक दिली जाईल, त्याच्यामुळे तुम्हाला प्रत्यक्ष साईटवर जाणं गरजेचं नाही. जिथे लॉटरी होते तिथे जावंच लागेल अशी अजिबात अनिवार्य नाही आहे. तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही प्रथम येण्याचं प्राधान्यानुसार तिथे तुम्हाला एंट्री दिली जाते. तुम्ही जे काही फॉर्म भरलेला आहे त्याचं एक पावतीसोबत घेऊन जावा, तर तुम्हाला त्या ठिकाणी नक्कीच एंट्री भेटणार आहे. त्याशिवाय मित्रांनो कोकण मंडळाची 6,500 घरांची लॉटरी जाहीर होणार आहे, पुणे मंडळाची 5,000 घरांची आणि सिडकोची 26,000 घरांची लॉटरी लवकरच जाहीर होणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.